Perfect study center. तर आज आपण Maha T E T news update बघणार आहात. कंत्राटी शिक्षकांना नियमित करणार. राज्य शासनाच्या शाळांमध्ये कार्यरत असलेल्या तीन हजार एकशे पाच विशेष शिक्षक आणि प्रशासकाच्या सेवा नियमित करण्याची घोषणा राज्य सरकारने केली आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, शालेय शिक्षण मंत्री दीपक केसरकर आणि राज्य विधिमंडळाचे सदस्य आणि शिक्षणाधिकारी यांच्यात झालेल्या बैठकीत हा निर्णय घेण्यात आला. दोन हजार सहामध्ये केंद्र प्रायोजित समग्र शिक्षा योजनेचा भाग म्हणून नियुक्त केलेले विशेष शिक्षक नियमित शिक्षकाच्या बरोबरीने लाभ मिळवण्यासाठी दीर्घकाळ कायदेशीर लढाई लढत आहेत. गेल्या वर्षी नोव्हेंबरमध्ये मुंबई उच्च न्यायालयाच्या नागपूर खंडपीठाने या शिक्ष शिक्षकांना थकबाकी देण्याबाबतच्या आदेशाचे पालन न केल्याबद्दल शालेय शिक्षण अधिकाऱ्यांवर अजामीनपात्र वॉरंट जारी केले आहे. शिंदे म्हणाले की दोन हजार सहापासून कंत्राटी पद्धतीने काम करणाऱ्या कर्मचाऱ्यांना सामावून घेण्याबाबतच राज्य सरकारी शाळांमध्ये नोंदणी केलेल्या सुमारे दोन लाख एक्केचाळीस हजार विशेष दिव्यांग विद्यार्थ्यांची पूर्तता करण्यासाठी आणखी विशेष शिक्षकांची नियुक्ती करू शकते. आठ ते दहा शाळांच्या प्रत्येक क्लस्टरमध्ये एक विशेष शिक्षक नियुक्त करून राज्यभरात विशेष शिक्षकांची उपस्थिती वाढवली जाईल. यापूर्वी प्रत्येक तालुक्यात दोनच शिक्षक ठेवण्याचा निर्णय शासनाने घेतला होता. या बैठकीनंतर शा सरकारने जुनी पेन्शन योजना लागू करण्याच्या शिक्षकांच्या प्रदीर्घ मागणीवर विचार करण्यासाठी समिती स्थापन करण्याचा निर्णय घेतला. शिक्षण आयुक्त सूरज मांढरे यांच्या अध्यक्षतेखालील आणि शिक्षक प्रतिनिधींचा समावेश असलेले हे पॅनल ही योजना लागू झाल्यास सरकारी तिजोरीवर किती आर्थिक भार पडेल याचे मूल्यांकन करेल. तर जे काही कंत्राटी शिक्षक आहेत त्यांना नियमित करणार. जे विशेष शिक्षक आहेत म्हणजेच ज्या मुलांना दिव्यांग आलेला अशा मुलांना ते शिकवतात, असे शिक्षक कंत्राटी काम करत होते, अशा शिक्षकांना नियमित करण्याचे आदेश दिलेले आपल्याला पाहायला मिळतात. नवनवीन अपडेट बघण्याकरिता आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.